आज लोणावळा जागरूक मंचातर्फे सर्व पक्ष, राजकीय पक्ष व सामान्य नागरिक यांच्यातर्फे गेली पंधरा दिवस झाले आपण हा मोर्चा आंदोलन चालू आहे. याचं कारण आहे का नगरपालिकेमध्ये जो अंदाधुंद कारभार चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सगळे जमलेलो आहोत. तुम्ही गेल्या वेळेस बघितला, मोर्चा झाला, आंदोलन झालं, आज आम्ही सह्यांची मोहीम चालू केली आणि हे आंदोलन जोपर्यंत बीव्हीजी कंपनीचा ठेका रद्द होत नाही तोपर्यंत लोणावळ्याचे सामान्य जागरूक नागरिक हे करत राहणार आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी लोकांना एकच सांगतो का आज हे लोक म्हणतात का बीव्हीजी इंटरनॅशनल लेवलची कंपनी आहे आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे. आपल्या इथं साधारण पूजा असली सत्यनारायणची तरी आपण दोन तीन दिवस आधी तयारी करतो, केळीची खुटं आणतो, ब्राह्मण कोण पाहिजे, प्रसाद कसा करायचा. आणि एवढं मोठं यांचा ठेका असून पंधरा तारखेला बघतो तर यांची माणसं कामाला नव्हती. स्वच्छतेचं घाणीचं साम्राज्य सणासुदीला यांनी आज आपल्या शहरात केलं, त्यामुळं हा जाहीर निषेध आपण यांचा करतो. आणि हा अट्टहास कशासाठी, तर पाच करोडचे बारा करोड केले त्याच्यासाठी हा अट्टहास आहे. आम्ही बीव्हीजीचा ठेका रद्द केल्याशिवाय थांबणार नाही.
लोणावळा जागरूक मंचाच्या वतीने आम्ही या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचा जाहीर निषेध करण्याच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून श- शहरामध्ये चर्चा असलेला विषय म्हणजे घन कचरा व्यवस्था आणि त्या घन कचरा व्यवस्थेचं जे एकत्रितपणे जे काम त्यांनी निविदा काढलेली आहे त्या निविदा ते पूर्ण सर्व काम ते चार ते पाच कोटीमध्ये पूर्ण व्हायचं, त्या निविदेचा त्यांनी एवढा भुग फुगीर असा ते निविदा तयार केली आणि ते काम त्यांनी बारा कोटी नेलं. त्या संदर्भात आम्ही लोकांनी सर्वांनी त्यांच्याशी संपर्क साधला. एक प्रकार ते जे करत असतात त्यांनी बजेटमध्ये तरतूद केली बारा कोटीची, ती कशी केली तर लोणावळेकर नागरिकांवर तीस टक्के पाणीपट्टीचा भुर्दंड आखला. का त्या भुर्दंडाच्यातून ते पैसे आमच्या नागरिकांच्या खिशात काढलेले आहेत, ते पैसे काढून त्यांनी या ठेकेदाराच्या खिशात घालायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आम्ही सर्व जाहीर निषेध करण्याच्या माध्यमातून त्यांच्याकडे गेलो आणि एक मोठा मोर्चा आम्ही त्यांच्या विरुद्ध काढला होता. आम्ही प्रशासनाला विनंती करेल की तुम्ही तातडीने अशा मुख्याधिकाऱ्याची पहिली बदली करावी आणि जे टेंडर त्यांनी जे काढलेले आहे त्याच्यासाठी एक सूक्ष्म कमिटी नेमून त्याची पूर्ण निविदेची पूर्ण पाहणी करून त्याच्यावर घोटाळा कुणी केला, कसा केला आहे त्या संदर्भातली अहवाल तयार करून शासनाला पाठवला पाहिजे. आज आम्ही त्या निषेधार्थ स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी नागरिकांची चालू सुरू केलेली आहे. सर्व नागरिक या ठिकाणी प्रतिसाद प्रतिसाद देत आहेत आणि या ठिकाणी येऊन त्यांनी स्वाक्षरी करत आहेत. त्या सर्वांचे नागरिकांचा संताप या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी ही आम्ही मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे.
जागरूक मंच लोणावळा शहर सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी, समस्त लोणावळ्याकर नागरिक आणि संस्था आणि संघटनेच्या वतीनं या लोणावळा शहरामध्ये लोणावळा नगरपालिकेच्या वतीने जे घनकचरा व्यवस्थापन आणि इतर स्वच्छतेचं जे टेंडर काढलं, ते टेंडर जे वाढीव पद्धतीने काढलं आणि चुकीच्या पद्धतीने काढलं आणि त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. हा भ्रष्टाचार सिद्ध करण्यासाठी लोणावळा शहरातील नागरिक हे मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेत आणि याचा निषेध करत आहेत. हे निषेध करत असताना ज्यांनी चुकीच्या पद्धतीने हे टेंडर केलं आणि लोणावळ्याच्या जनतेच्या पैशाची लूट चालवण्याचा प्रयत्न केला, ते उघडकीस आणणारे या तालुक्याचे आमदार, लोकनेते आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून हा प्रकार उघड झाला. उघड असताना आगामी विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांचे राजकीय विरोधक त्याचा फायदा घेऊन त्यांच्या चुकीच्या पद्धतीने त्यांना या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला. ते प्रयत्न करत असताना त्यांनी प्रत्येक या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून त्यांनी मागणी केली, फेब्रुवारी महिन्यापासून मागणी केली होती की लोणावळेकर नागरिकांची या ठिकाणी तक्रार आहे, ज्या पद्धती चुकीच्या पद्धतीने काम चाललंय चांगल्या पद्धतीने या शहराचं काम व्हावं आणि योग्यरित्या टेंडर काढावं अशा प्रकारे त्यांनी मागणी केली होती. आणि त्या मागणीचा चुकीच्या पत्राचा आधार घेऊन आता त्यांचं पत्र व्हायरल करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर खरंच त्यांचा त्याच्यामध्ये काही चुकीच्या पद्धतीने हात असता या लोणावळा शहरामध्ये प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झाले नसते. ते स्वतः या कचऱ्याच्या आंदोलनामध्ये त्यांनी नेतृत्व केलं, स्वतः ते उभे राहिले आणि या ठिकाणी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मोठा सहभाग घेतला या लोणावळा नगर मुख्याधिकारी त्यांची सुद्धा या ठिकाणी त्यांनी बदलीची मागणी केली. अशा पद्धतीचा या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
अक्षर मोहीम राबवण्यात आली, कारण आपल्याला माहिती आहे सर्वांना की पाच कोटीचं काम या ठिकाणी बारा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे. मग हा हट्ट कशासाठी? कारण पाच कोटी जरी सर्व काम होत असताना बारा कोटी द्यायचं का हट्ट? आणि त्या माध्यमातून चार दिवसापूर्वी लोणावळा नगरपालिका सर्व पक्षीय आणि लोणावळा नागरिक मंच हा मोर्चा पण नेला होता. त्या मोर्चाच्या माध्यमातून आज आज ही स्वाक्षरी मोहीम राबवली किंवा या माध्यमातून की लोकांना कळू, नागरिक जागरूक हो की बाबा हा सगळ्यांपर्यंत विषय पोचू या ठिकाणी स म्हणून या ठिकाणी आज आम्ही ह्या गोष्टीचा आणि सर्व शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने मी ह्या गोष्टी जागरूक नागरिक यांच्या वतीने जाहीर निषेध करतो.
ठिकाणी लोणावळा जागरूक मंचाच्या वतीनं लोणावळा नगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. मी लोणावळा नागरिक म्हणून मी जनतेला आवाहन करतो की नगरपालिकेला आपण वेळो वेळोवेळी व पूर्ण पाणी टॅक्स असेल व प्रॉपर्टी टॅक्स असेल आपण वेळोवेळी त्या ठिकाणी भरत असतो, परंतु आज हा मोठा भ्रष्टाचार उघडकीस होत असताना नागरिकांनी जोपर्यंत या मुख्याधिकाऱ्याची बदली होत नाही किंवा हे पाणीपट्टी व वाढलेली पाणीपट्टी व कचरा ठेक्याचा हा भ्रष्टाचार जोपर्यंत ह्या सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत नागरिकांनी कुठलाही टॅक्स भरू नये अशी माझी प्रामाणिक या ठिकाणी विनंती आहे.
आज या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम मोहीम आयोजित केली आहे. खरं तर लोणावळ्याचे मुख्याधिकारी आणि त्यांचे सहकारी अधिकारी, त्याचप्रमाणे काही राजकीय व्यक्तींना हाताशी धरून नगरपालिकेचा टॅक्स, पाणीपट्टी ह्याच्यामध्ये भरीव वाढ केलेली आहे आणि नाहक नागरिकांना त्रास होत आहे.
या माध्यमातून आज आम्ही सर्व पक्षी कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. आमदारांनी देखील यामध्ये सहभाग घेऊन मुख्याधिकाऱ्यावर कारवाई केलेली आहे आणि सर्वसामान्य जनतेला आणि सर्व नागरिकांना यामध्ये सहभागी हो-, होता यावे म्हणून या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम आयोजित केली. आम्ही असाच यापुढे निषेध करत राहू. धन्यवाद.
आज लोणावळा जागरूक नागरिक आणि सर्व पक्षाच्या वतीनं इथं स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे की लोणावळा नगरपालिकेने जो पाच कोटीचा ठेका होता तो सात कोटी रुपये वाढवून बारा कोटीला हा ठेका दिलेला आहे आणि एका विशिष्ट कंपनीला ठेका द्यायचा अशा पद्धतीचं बी व्ही जी कंपनीचं कंपनीलाच ठेका द्यायचा अशा पद्धतीचं काम ह्या तात्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही मोर्चाही काढला होता आणि आता स्वाक्षरी मोहीमही आम्ही त्या माध्यमातून राबवत आहोत आणि भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र करण्यासंदर्भामध्ये लोणावळ्यातील नागरिकांनी विचार केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल की या आंदोलनाची दिशा भरकटवण्यासंदर्भामध्ये काही पत्र व्हायरल झाले होते. लोणावळा मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांचंही पत्र व्हायरल झालं होतं, काय जेणेकरून आंदोलनाची दिशा भरकटली जावी अशा पद्धतीचं काम काही लोकांच्या माध्यमातून होत आहे, पण ते हाणून पाडून आज मोठ्या संख्येने लोणावळेकर नागरिक इथे रस्त्यावर स्वाक्षरी मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी उतरलेले आहेत.
लोणावळा जागरिक मंचाच्या वतीने आज या ठिकाणी सह्यांची मोहीम राबवली जाणार आहे. लोणावळ्याचे तत्कालीन मुख्याधिकारी यांनी पाच कोटीचा जो ठेका आहे तो बारा कोटीवर नेला. त्याचप्रमाणे त्या पैशाची तरतूद कशी करायची तर त्याचं प्री प्लॅनिंग त्यांनी फेब्रुवारीपासून करून पाणीपट्टीमध्ये तीस टक्के वाढ केलेली आहे. अशा प्रकारे प्री प्लॅनिंगनी करून असं या मुख्याधिकाऱ्यांनी लोणावळ्याचा नागरिकांचा हा टॅक्सचा पैसा अशा प्रकारे भ्रष्टाचार पद्धतीने वाया घालवण्याचं काम किंवा कमवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे की सदर मुख्याधिकारी आणि त्यांचा जी कमिटी आहे, ज्या कमिटीनी हा सगळा प्रस्ताव तयार केला, या ठेकेदाराला पाठीशी घातलं, त्यांना त्वरित त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि या मुख्याधिकाऱ्याला त्वरित निलंबित करण्यासाठी शासनापर्यंत आमच्या या नागरिकांच्या भावना पोचाव्यात अशी या ठिकाणी मी विनंती करतो. नागरिक.
लोणावळा शहरामध्ये मागील आठवड्यामध्ये लोणावळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अशोक साबळे साहेब यांनी नगरपालिकेच्या हिताचा कोणताही विचार न करता लोणावळेकर नागरिकांचं आर्थिक नुकसान करून जो पाच सहा कोटीपर्यंतचा ठेका बारा कोटीला नेलेला आहे, त्या निषेधामध्ये जागृत नागरिक मंच, सर्वपक्षीय लोणावळ्यातील नागरिक यांनी जे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगानं मुख्याधिकाऱ्यांवरती आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली दिसत नाही. आज या ठिकाणी या कृतीच्या निषेधार्थ सह्यांची मोहीम आयोजित केलेली आहे. मोर्चाच्या दरम्यान परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, स्वच्छ स्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराज या महापुरुषांच्या पुतळ्यांना बंदिस्त करून जो अवमान केलेला आहे त्या संदर्भामध्ये रितसर आंदोलनाची नोटीस देऊन सुद्धा केवळ महापुरुषांना पुष्पहार अर्पण करता येऊ नये आणि महापुरुषांना पुष्पहार अर्पण केला नाही तर गावामध्ये असंतोष होईल हे माहीत असताना देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये ज्या घटना मागील दोन अडीच महिन्यापासून मुख्याधिकाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या हातून घडलेल्या आहेत, लोणावळा नगरपालिकेच्या माध्यमातून पूर्णाकृती पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. हे काम देखील बंद पाडण्याचा कुटील डाव मुख्याधिकाऱ्यांनी आखला होता आणि तेव्हापासून या अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधकच्या याचं उल्लंघन ते सातत्याने करत आलेले आहे आणि आंबेडकरी जनतेने प्रचंड असंतोष व्यक्त करून मोर्चा काढलेला असताना देखील या घटनेचा कुठलाही परिणाम मुख्याधिकाऱ्यावरती झालेला नाही आणि त्याने दुसऱ्यांदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा अवमान करण्याचा जी जाणीवपूर्वक कृती केलेली आहे त्या कृतीचा सर्व लोणावळेकर जनता असेल, मावळ तालुक्यातील जनता असेल, निषेध करत आहे. आणि आम्ही रितसर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार लोणावळा शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. परंतु या विभागाचे माननीय डीवायएसपी कार्तिक साहेब, आपल्या लोणावळा शहराचे पी I Suhas Jagtap साहेब यांनी जी सूचना केली की इतक्या तडकाफडकी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर बरं होईल, त्या सूचनेची आम्ही दखल घेतली आणि आम्ही देखील सर्वांनी ठरवलं की जर मुख्याधिकारी स्वतःहून आपली बदली करून जाणार असतील तर हा गुन्हा आम्ही दाखल करण्याचा जो विचार आहे तो मागे घेऊ, परंतु अद्याप तसं काही झालेलं नाही. आणि जर ते पुन्हा या नगरपालिकेमध्ये रुजू झाले तर निश्चितपणानं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची कारवाई आम्ही करू. ही सगळी पार्श्वभूमी लोणावळ्यातील नागरिकांना कळावी तर गुन्हा दाखल करण्याचा अट्टहास आम्ही करत नाही, आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु जर लोणावळ्यातील नागरिकांचं आर्थिक नुकसान करायचं स्वतःच्या हितासाठी, हे लोणावळ्यातील नागरिक सहन करणार नाही. पाणीपट्टी असेल, घरपट्टी पट्टी असेल, या सगळ्या संदर्भात लोणावळ्यातील नागरिकांवरती जो अन्याय ते करत आहेत, तर आमचं समस्त लोणावळाकर नागरिकांना आव्हान आहे की आपण देखील या आंदोलनामध्ये रस्त्यावरती उतरून अशा अडमूट मुख्याधिकाऱ्यांची बदली करण्याच्या दृष्टिकोनातून आणि बीव्हीजी कंपनीचा ठेका रद्द होण्यासाठी आपण आंदोलन करावे असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.